गप्पा माणूस. नमस्ते, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. राम राम मंडळी, झोपले का सगळे? कसे आहात? Like done. Shrikant दादा नमस्कार, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. दादा, जेवण झालं का तुमचं? दादा, मला वाटलं तुम्ही झोपले असेल बहुतेक. तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. हो दादा, कालच झालंय, थोडं राहिलं होतं. रुद्रप्रिया ताई, हॅलो, नमस्ते. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्रीकांत दादा, झालंय का शेतामधलं काम? काल झालं, काल लाईव्ह घेतली होती. झालं जेवण, दादाचं पण जेवण झालेलं आहे. म्हटलं चला आज थोडीशी लाईव्ह घ्यावा जरा, एक अर्धा तास लाईव्ह घेतोय मी. म्हटलं चला जरा आलोय बाहेर पण फिरायला, इथं वातावरण बघा छान झालं. सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते सर्वांना, कसे आहात? चला सीसीवरचे खाली या, कमेंट करा, लाईक करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमचा राम राम मंडळी, कसे आहात? झालं का जेवण? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, झाले जेवण. छान, दादांचे जेवण झालेलं आहे. Like done, thank you, thank you supporting comment, thank you supporting comment. काय आहे? वंदनाताई बोरा यांचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात ताई? झालं का जेवण तुमचं? आज थंडी वगैरे आहे का नाही तुमच्याकडं? थंडी आज कमी झालेली आहे, नाहीतर ह्या टायमिंगला स्वेटर घालून मी असतोय, कारण की पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणात थंडी होती. बाहेर निघायचं म्हणलं तरी किती 5-6 वाजताच थंडी जाणवायची आहे. दादा thank you supporting comment. Rudrapriya ताई thank you supporting comment. Vandana Bora ताई नमस्ते, कसे आहात तुम्ही? लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. झाले का तुमचे जेवण? नाही नाही, चला या सीसीवरचे खाली या, कमेंट करा, लाईक करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनिकेत दादांचं पण स्वागत झालेलं आहे. अनिकेत दादा, तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. अनिकेत दादा, तुम्ही पहिल्यांदाच आले लाईव्हमध्ये ना? अनिकेत दादा म्हणतात नमस्कार श्रीकांत दादा, श्रीकांत भाऊ, श्रीकांत भाऊ तुम्हाला अनिकेत दादा नमस्कार करतात. अनिकेत दादा, कसं आहे वातावरण तुमच्याकडं? हे बघा आमची संध्याकाळचा व्ह्यू कसा आहे इथं. आज सगळी शांतता आहे. उद्या इलेक्शनमुळं सुट्टी आहे ना वोटिंगसाठी, त्यामुळं. अनिकेत दादा झालं का जेवण? हो अनिकेत दादा, झालं का तो जेवण? दोन, हा अनिकेत दादा म्हणतात दोनदा आलो होतो लाईव्हला. ओके ओके दादा, कसे आहात?
हो, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का सचिन भाऊ, तुमचं जेवण? हो अनिकेत दादा, माझं पण जेवण झालंय. त्यामुळं जरा आलो होतो बाहेर, म्हटलं जरा वेळ लाईव्ह घ्यावी, अर्धा तास जरा, त्यामुळं आलं. चला, सीसीवरचे खाली या, लाईक करा, कॉमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कसे आहात तुम्ही? अनिकेत, आणखीन अनिकेत दादा, लाईक डन. Thank you दादा, लाईक डन केल्याबद्दल. हे कोणतं गाव आहे? आम्ही पुण्यातले आहोत दादा, पुण्यामध्ये. <laughs> प्रियाताई, thank you supporting comment. Shrikant दादा, thank you supporting comment. Shrikant दादाने छान छान हार्ट शेप टाकलेला आहे. प्रियाताईंनी पॉपकॉर्न पाठवलेलं आहे माझ्यासाठी. ताई, जेवण झालेलं आहे माझं, त्यामुळं काय सकाळी खाईल आता काय. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कॉमेंट करा, सीसीवरचे खाली या. Thank you Shrikant दादा, thank you supporting comment. प्रियाताई हसतात. श्रीकांत दादांनी गोल्ड पाठवलेले, गोल्ड मेडल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी प्रियाताई. वातावरण बघा कसं शांत झालंय. गुळाचा चहा मिळेल. खोमणे आरोग्य. नमस्ते, thank you supporting comment. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. डॉगेश भाई पण आलेले आहे बघा आपले. <laughs> मग कसं काय म्हणताय? चला, सीसीवरचे खाली या, कमेंट करा, लाईक करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you supporting comment Shrikant दादा, thank you. प्रियाताई, तुमचं झालं का जेवण? दादानी हे काय पाठवले बॉक्समध्ये? काय हे बॉक्समध्ये भरून काय पाठवले दादा तुम्ही? Thank you supporting comment.
आता हे गाड्या लोक आता कंपनीच्या गाड्या चालू झाल्यात. थर्ड शिपला रात्रपाळीच्या आता चाललेल्या आहे गाड्या. मांजर आहे का? बॉक्समध्ये पॅक करून मांजर पाठवले दादांनी. Thank you दादा मांजर पाठवल्याबद्दल. आमच्याकडे पण एक छोटी मांजर आहे. <laughs> तिला खूप मस्ती करायला लागते. हो, झालं झालं जेवण. ओके, तुमचं पण जेवण झालं. Thank you. सर्वांचे खूप खूप आभार. राईट. चला सीसीवरचे खाली या, कमेंट करा, लाईक करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. दादा, किती वाजता झोपता तुम्ही रोज? Daily routine. Shrikant दादा, रोज किती वाजता झोपता तुम्ही? श्रीकांत दादाने हाय टाकलेला आहे आणि एक रॉकेट पाठवलं, रॉकेट रॉकेट पाठवले <laughs> रॉकेट. 11:30 वाजता. हो, 11:30 वाजता. आम्ही पण 11:30 वाजतात कधी, 11, 11:30 वाजता. आता उद्या इलेक्शन आहे, त्यामुळं सुट्ट्या आहे भरपूर जणांना. 5 वाजता उठतो. अरे वा दादा, 11:30 वाजता झोपताय आणि 5 वाजता उठताय, मग 5.5 तास झोप होती तुमची रोजची का? आम्हाला सकाळी लवकर उठवतच नाही, संध्याकाळी लागलं का सकाळी बळबळ उठायला लागते दादा. आम्ही सकाळी किती 7 वाजता उठायला, 7ला उठतो, ते पण बळबळ. <laughs> छान आहे दादा. लवकर उठणे, लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही काय जुन्या लोकांची चांगली सवय अशी म्हणता येईल. मग दादा, कसं काय लगीन झालं? मग लग्नाला गेलते तुम्ही 2 दिवस का एक दिवस का 2 दिवस गेलते? तुमच्या हे पाहिलं आम्ही, काय म्हणतात त्याला, तुम्ही हे टाकले, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे वाटतं चॅनलला, तो पाहिला मी. मला सवय आधीपासून. ओके, चांगली सवय दादा, आधीपासून तुम्हाला सवय येतं, कारण की लवकर झोपणे आणि लवकर उठणे. तरी 11:30 म्हणल्यावर लवकर झोपणे नाही म्हणता येईल, पण सकाळी 5 वाजता लवकर उठणे ते महत्त्वाचं आहे. कारण की झोप होणे पण हेच आहे ना. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? झाले का जेवण तुमचे? चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान झालं लग्न. 6चं होतं, रात्री 10:30ला आलो. अरे वा. <laughs> दादा, दादा, एवढ्या वेळ खूप उशीर झाला म्हणायचं तुम्हाला. हाय, कोण आहे? मी किंग. हाय, हॅलो, नमस्ते. अमेजिक किंग, नमस्कार, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात? झालं का जेवण? गाडी त्याचीच होती. ओके, त्यामुळं उशीर झाला तुम्हाला. त्यांची गाडी होती यायला, त्यामुळं त्यांच्यावर डिपेंड राहावं लागत असेल. कारण की आम्ही पण पाहिले तुमचा व्हिडिओ ना, याचा लग्नाचा काय डान्स वगैरे. तुम्ही कुठे होते? डान्स वगैरे केला का नाही दादा थोडाफार? हाय, हॅलो, नमस्कार. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. झाले का तुमचे जेवण? आज काय स्पेशल होतं जेवायला मग?
नाही, मी नाही केला, वहिनीने केला. दादा, तुम्ही पण करायचा ना आणि टाकायचा होता शॉर्टला. मग आम्ही टाळ्या वाजवल्या असत्या. दादांचा डान्स डान्स पाहायला आम्हाला भेटला असतं दादा. चला, सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. Welcome to my channel. काय माय लाईव्ह म्हणता येईल का? सर्वांचे लाईव्हमध्ये आल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. Hello, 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 mic testing, hello. बोला, बोला, बोला. बोला, चला, काय म्हणताय, कसे आहात सगळे? मजेत ना? ते एक कार्यक्रम होता मराठी, कसे काय आहात, हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, हवा येऊ द्या. कुणी कुणी पाहिलाय तो कार्यक्रम? श्रीकांत दादा, thank you supporting comment, thank you supporting comment. Aniket दादा पण आहेत. <laughs> मला वाटलं गेले ते झोपायला. अनिकेत दादा, वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. हाय हाय. चला, लाईक करा, कमेंट करा, सीसीवरचे खाली या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या काय सगळ्यांना सुट्टी आहे का नाही मग इलेक्शनचं वोटिंग करायसाठी? आवाज, अरे हा आवाज, अरे हा आवाज येतोय का काय म्हणायचे नक्की मला नाही काही समजलं. मी पाहिला आहे. हो दादा, आम्ही खूप पाहायचं ते <laughs> कार्यक्रम, मनोरंजन होता, लोक हसवायचा. त्यामधले कोण असायचे ते, कुशल बद्रिके, भाऊ कदम, सुप्रिया पठारे वगैरे, ते खूप छान कलाकार असायचे. खूप खळखळून हसायचो. माझा चुलत भाऊ. श्रीकांत दादा काय म्हणताय? येतोय आवाज? येतोय, ओके. आवाज नसेल येत तर कॉमेंटमध्ये सांगा, कारण की मला इकडून आवाज येत नाहीये, त्यामुळं तुम्हाला विचारायला. माझा चुलत भाऊ त्यामध्ये होता, तुषार देवल. ओके ओके दादा, तुषार देवल.
श्रीकांत देवल, तुमचं आहे दादा, तुमचं याचं इन्स्टावरचं अकाउंट ID उद्या शोधतोच तुम्हाला. दादा, तुमचं आहे का इन्स्टा अकाउंट? सांगा बरं, म्हणजे मग तुम्हाला इन्स्टाला फॉलो करायला. हा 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 हा, हसताय हसताय, हसायलाच पाहिजे. तुमचं नाव सांगा, मला नाव नाही आलं. अहमेद किंग असं काहीतरी नाव आहे. तुमचं नाव काय आहे ते कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग मला कळेल तुम्ही. हा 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 हा, हसताय हसताय, ओके ओके, हसायलाच पाहिजे. आप कहाँ से हो? पुना, पुना से है. और आप कहाँ से है, बताओ हमें भी. और कैसे है आप? बढ़िया है क्या सब? कुशल मंगल है सब? प्रियाताई, thank you supporting comment, thank you supporting comment. हा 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 हा, हंसना चाहिए, हंसना है जीवन में, हंसना जरूरी है. अहमद किंग असे येतंय.